नमस्कार युट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला सकाळीच आज ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. म्हटलं आज शनिवार आहे, दादूला लवकर लवकर आवरायला घेतलं. म्हटलं चला आता आहे ना आपल्याला तिखट उपमा करून घ्यायचा आहे, तर त्यासाठी मी साहित्य आणि कृती दाखवते. तर बघा तर बघा मी कोथिंबीर घेऊन घेतलेली, मिरची घेऊन घेतलेली, मस्त लिंबू घेतलेला आहे आणि कढीपत्ता आणि हा एक कांदा घेतलेला आहे. आपण ना पौष्टिक असं होण्यासाठी मुलं असे गाजर वगैरे खाता नाही खाता, तर आपण गाजर किसून टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर चला मी आता हे सगळं चिर करून घेते. तर सकाळी सकाळी खूप धावपळ असते, थंडी कमी झालेली होती ना, आता परत अजून थंडी वाजायला लागलेली आहे. तर मुलं येत ना सकाळी क्लासला जातात, आता सकाळी खूप धावपळ असते. मग कधी आमचा व्हिडिओ टाकणं होतं टायमावर, कधी टाकणं होत नाही. कसं मुलांचा क्लास पण महत्त्वाचा असतो ना, तर त्याचं पण. आणि कधी कधी आमचं नेट संपून जातं. मोठा जर ब्लॉग टाकायचं म्हटलं ना तर आमचं नेटच पुरत नाही तेवढा, तर आमचं नेट संपून जातं. त्याच्यामुळे ना कधी कधी टायमावर व्हिडिओ सुद्धा येत नाही आमचे. तर असं असतं ना, म्हणून कधी कधी भरपूर प्रयत्न करते मी टायमावरती आपण करण्याचा. मोठा ब्लॉग जर राहिला ना तर टाकला नाही तर तो लवकर जात नाही. कधी कधी आमचं नेट संपलं की त्यांचं ते आल्यावर त्यांचं नेट चालू राहिलं का त्याच्या नेटने करावं लागतं, असं असतं. तर आणि सकाळी खूप धावपळ असते. म्हटलं चला आता पटापट आवरायला घेते. टायमा टाईम व्हिडिओ बनवणं होतं, मी मोठा पण ब्लॉग बनवून ठेवते, पण मग आमचं थोडंसं नेट कमी असल्यामुळे शक्य होत नाही टाइम टाईम जाणं, त्यामुळे आम्हाला वेळ लागतो. नाही तर मी व्हिडिओ डेली आपला जो टाईम राहतो ना त्या रुटीननेच टाकते, पण मग तो व्हिडिओ येत नाही लवकर, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो नेटचा. त्या दिवशी ना ताई बैठकला गेली मी, तिथं बैठकमध्ये ना मोबाईल वगैरे काही चालत नाही. पहिले ना चालायचं, पण मग काही काही ताईंना सांगितलं म्यूट करून ठेवा, तर कोणी कोणी करत नाही. मध्ये बेल वाजले ते बिचारे एवढे तोडून सांगतात आपल्याला, खूप छान असे ज्ञान देतात. तर आपल्याला ते सांगत असताना मग मध्येच आपला मोबाईल वाजला की मग सगळ्या ताई तिकडे बघत असतात. त्यासाठी ना मोबाईल त्यांनी बंद करून दिला. जर घेऊन गेलं ना तर मग तिथं खाली जप्त करावा लागतो, त्यांच्याजवळ ठेवावा लागतो. आणि मग नाही तर मग मोबाईल चालत नाही. त्यासाठी ना मी बैठकला गेली होती ना तर मोबाईलच घेऊन गेले नव्हती, त्यामुळे तुम्हाला काही दाखवू शकले नाही मी तिथे बैठकला. तर चला म्हटलं जसं नियम राहिला तसं नियमचं पालन करायचं. कसं रिकामं आपण सापडलं तर रिकामं बोलणं खायचं कोणाचं ते चांगलं वाटत नाही. मग त्यासाठी ना मी मोबाईल घेऊनच गेली नव्हती. म्हटलं चला त्या ताईने सांगितलं मला मोबाईल चालत नाही ताई, तर मी मोबाईल घरीच टाकून गेली होती. आणि सकाळी जिथपर्यंत दाखवता आलं तिथपर्यंत माझी रुटीन दाखवली होती तुम्हाला. तर म्हटलं चला आता ना म्हटलं आवरायला घेते. आणि मुलांचं पण खूप म्हणजे हे नाही खायचं ते नाही खायचं हे चालू असतं. तर मिरची तिखट असल्यामुळे ना मी एकच मिरची टाकते, तर आपल्याला काही जास्तच करून घ्यायचं नाही. आम्हाला दोनच जण आहेत आम्ही घरी, तर थोडासा उपमा करायचा आहे. तर मिरची तिखट असल्यामुळे थोडीशी टाकून घेते मी. सकाळी ना सगळ्यांना धावपळ असते ताई, मुलांचं पण कसं एकदा तर त्यांचं पण टाइम टाइम दिलं ना तर मग ते पण चांगले खुश राहणार नाही, तर मग ते ना चिडचिड करायला लागून जातात. तर मुलांचं पण खूप हे असतं त्याकरता ना. तर मी आता रवा भाजायला घेते. हे बघा एवढाच रवा आहे आपला, आणि हा मस्त आहे ना जाड रवा घेतलेला आहे मी. बारीक रव्याचा आहे ना जास्त जसं गच्च होऊन जातं, त्यासाठी ना थोडासा जाड रवा घ्यायचा आहे. तो आता आहे ना बिना तेलाचा नुसता आपण असंच भाजून घेणार आहे.
तर तुम्ही सगळेजण माझे व्हिडिओ बघता तर तुमच्या मनापासून आभार मानते. आणि कसं असतं ना, एक दोन बी जर सबस्क्राईब वाढले ना तर खूप छान वाटतं. तर मला आहे ना भारी वाटतं मग पाहून की नाही बा असं. तर तुमचे म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला आवडता का नाही ते कधीच कमेंट करून सांगत नाही कोणीच की डेली ब्लॉग दाखवायचा का काय दाखवायचा, शॉर्ट दाखवायचा का डेली ब्लॉग दाखवायचा, तो मोठा प्रश्न असतो. तर कोणते व्हिडिओ आवडतात ते कधीतरी कमेंट करून सांगा, का दोघी व्हिडिओ चांगले असतात की चांगले नसतात ते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ बनवणं काही सोपं नसतं ताई, खूप मेहनत घ्यावं लागते. वाटतं की नाही बुवा असं ते वाजून जातं. तर म्हणजे पहिले पूर्ण तयारी करून ठेवावं लागते, पूर्ण ते वस्तू आणा, ते करा, इथं हे ठेवा, ते ठेवा, व्यवस्थित येतं आहे का नाही मोबाईलमध्ये बी ते व्यवस्थित बघा. म्हणजे खूप अवघड असतं व्हिडिओ बनवणं, सोपं नसतं. परत एडिटिंग करा, व्हिडिओ जास्त मोठा राहिला त्याला परत छोटा करावा लागतो, भरपूर हे असं पूर्ण चेक करून व्हिडिओ टाकावा लागतो. शॉर्ट व्हिडिओ राहिला की कधी कधी मोठा पण त्याच्यामध्ये म्हणजे लॉंग पण येऊन जातो. तर म्हणजे आडवा व्हिडिओ करायचा राहिला की तेव्हा तो लॉंगमध्ये असतो आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये आपल्याला उभा मोबाईल धरावा लागतो. हे असं सगळं काळजी घ्यावं लागतं. कधी कधी उलटं सुलटं पण होऊन जातं, मग काही काही भागामध्ये सुटून जातं, असं पण होऊन जातं. व्हिडिओ बनवणं बी खूप आवड असतं. तर चला म्हटलं आपल्याला घरी राहून काही एवढं कामं नाही, त्यासाठी खूप प्रयत्न चालू आहे माझे पण, पण बघते आता तर आपल्या प्रयत्नांना यश येणार कधीतरी का होईना, पण येणार, पण मी माझे प्रयत्न चालूच ठेवणार आहे. आणि मला मध्ये मध्ये खूप कामं असतात. आता पिको फॉलच्या साड्या माझ्याकडे अठरा साड्या आलेल्या आहेत, तर ते पण कामं चालू आहेत, ब्लाऊज शिवणं चालू होतं. तर मध्ये मध्ये वेळ काढून मी करते प्रयत्न. तर मग आपला रवा मस्त भाजला गेला, आता त्याला आपण काढून घेणार आहे. तर एका साईडला मी पाणी ठेवून दिलेलं आहे पातेलीमध्ये अर्धा ग्लास, आणि आता मी ना साहित्य टाकते. तर चला आता तेल टाकून घेतलं, मस्त तेल गरम झालं की मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली की आपण मस्त आता एक चमच जिरं टाकून घ्यायचं आहे. नंतर मी हे थोडे धने घेतलेले, धने पण टाकून घ्यायचे, मस्त लागतात, खूप छान लागतात. नंतर आपण टाकून घ्यायचा आहे आपला कढीपत्ता. कढीपत्ता झाला की आपण मस्त आहे ना मिरची टाकून घ्यायची आणि आपले कांदे टाकून घ्यायचे. एका साईडला आपलं पाणी पण गरम होतंय. त्याला म्हटलं रोज पोळी भाजी पोळी भाजी खाऊन पण कंटाळा येतो. शनिवार हाफ डे असल्यामुळे तो म्हणजे मम्मी काही जास्त भूक नाही मला, तर त्याने आता थोडा लाडू खायला घेतलेला आहे. आणि आपण हे शेंगदाणे पण टाकून घेणार आहे. तर शेंगदाणे इथनं भाजलेले होते मी, त्यामुळे काही तळून घेतले नाही मी पहिले. तर आता मस्त आपले कांदे ते होत आहे तोपर्यंत मी आता गाजर किसून घेते. माझ्याकडे आपल्या आले किसायची किसणी आहे ना बारीक, ती घेतलेली, म्हणजे पटकन होईल आपलं. गाजर इथनं आपण टाकले तर लगेच होतील. हे गाजर बघा, गाजर पण किसून घेतलेलं नाही, हे पण टाकून घ्यायचं आहे मस्त तेलात, तेलात ठेवा, मस्त तेलात करून घ्यायचं बघा, तेलात थोडं परतून घ्यायचं आहे. तर खूप छान लागतं अशा पद्धतीने जर आपण उपमा केला ना, पौष्टिक होतो मुलांना आणि खायला पण खूप छान लागतो. तर बघा आता आपण त्याच्यामध्ये ना थोडं पाणी टाकून घेणार आहे. तर बघा आता गाजर ते सगळं चांगलं झालेलं आहे, आता पाणी टाकून घेऊ. तर मस्त पाणी टाकून घेतलं. नंतर टाकून घ्यायची थोडीशी कोथिंबीर. आपल्याला त्याच्यामध्ये हळद वगैरे काही टाकायची नाही आहे, तुम्हाला हळद टाकायचं हळद बी चालते. तर आपला रवा आहे ना बघा आता किती छान होतो.
जे आपलं थोडं पाणी उरले ना अर्धा ग्लासमधून ते पण टाकून देते आणि त्याला चांगला शिजू देते. जाड आहे ना तो, त्याच्यामुळे त्याला थोडं चांगलं पाण्यामध्ये म्हणजे मोकळ्या पाण्यात घेतलं की खूप छान असा फुलतो. तर मी आता झाकून ठेवते त्याला. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. बघा किती छान फुलतोय ना, मस्त फुलतोय ना. खायला पण एवढा भारी लागतो ना, खूप छान लागतो. आणि आपल्या गाजर टाकल्यामुळे त्याला मस्त असा छान असा थोडासा कलर चेंज झालेला आहे. परत आता झाकण ठेवून द्यायचं. मस्त लागायचं रे येडा. तर चला आता गॅस बंद करून देते. झालेला आहे आपला उपमा. तर बघा मस्त झाला ना, किती छान फुललेला आहे, मस्त मोकळा मोकळा आलेला आहे. तेवढ्या याला फक्त आपण अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. जाड रवा होता ना तो खूप छान झालेला आहे. तो म्हणे पोहे, म्हटलं पोहे नको, रोज रोज पोहे पोहे काय, तर काहीतरी वेगळं. तर त्याच्यावर लिंबू टाकायचं आहे, आपली कोथिंबीर. तर आपला उपमा तयार, झटकीपट खाण्यासाठी दहा मिनिटात तयार. तुम्ही त्याच्यावर बारीक शेव असली तर शेव टाकू शकता. तर आमच्याकडे आता शेव नव्हती, तर शेव राहिली तर शेव टाकू शकता. मस्त असा लिंबू टाकायचा त्याच्यावर. वाव, खूप छान झालेला आहे. अशा पद्धतीने करून बघा. आणि गाजर टाकल्यामुळे एवढा भारी लागतोय ना, तर खूप छान झालेला आहे. तर अशा पद्धतीने करून बघा, मुलांना पौष्टिक असा नाश्ता असतो. तर चला, तर कसं वाटलं ते कमेंट करून सांगा, गाजर टाकून केलेला. तर आता मी आता नाश्ता करते, नंतर मग आपले कपडे वगैरे स्वयंपाक बाकी, पण दादाला जायची काही होती ना, तर त्यासाठी मी पटापट आवरायला घेतलेलं होतं. तर चला.